Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा : कांद्याच्या दरवाढीसाठी शेतकऱ्यांचा पाचकंदील येथे दोन तास चक्काजाम आंदोलन. देवळा तालुक्यातील पाचकंदील येथे आज सकाळी शेतकरी व कामगार संघटनांच्या वतीने विविध मागण्यांसाठी दोन तासांचे शांततेत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी संघटना व प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. हजारोंच्या संख्येने उपस्थित शेतकरी, कामगार, महिलांनी रस्त्यावर उतरून शासनाच्या धोरणांवर जोरदार टीका केली. या आंदोलनामागे कांद्याचे दिवसेंदिवस घसरते दर, नाफेड एन सी सी एफकडून पडद्यामागे सुरू असलेली बोगस खरेदी, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे अपयश, कांद्याला कवडीमोल दर मिळत असतानाही शासनाचे दुर्लक्ष, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, चाळीत सडणारा कांदा, अपंगांना मानधन, वसाकाचा बंद प्रश्न, कामगारांचे हाल तसेच शेणखतास सबसिडी मिळावी यासारख्या प्रश्नांवर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. चक्काजाम आंदोलनादरम्यान पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या नेतृत्वाखाली पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. आंदोलन शांततेत पार पडले. शेवटी सकाळी अकरा वाजता प्रहार व स्वाभिमानी संघटनेच्या नेत्यांशी चर्चा करून पोलीस व प्रशासनाच्या हस्तक्षेपाने आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी नामदार तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात प्रहार शेतकरी संघटनेचे हरिसिंग ठोके, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कुबेर जाधव, कृष्णा जाधव, माणिक निकम, फुला जाधव, गणेश शेवाडे, रवींद्र शेवाडे, अशोक शेवाडे, बंडू आढाव, भाऊसाहेब मोरे, सुभाष पवार, विकास देवरे, रत्नाकर देवरे, शिवाजी अहिरे, विनोद आहेर, शरद आहेर, महेंद्र आहेर, पी डी निकम, संजय सावळे, कैलास कोकरे, निंबा निकम, समाधान निकम, शशिकांत पवार, तुकाराम बोरसे, धनंजय बोरसे, दादाजी शेवाडे, हेमंत निकम, शरद सोनवणे, अभा निकम, खंडू खैरनार, बाळासाहेब पगार, अण्णा शिवाजी, विठोबा मेधने, नाना पवार यांच्यासह हजारो शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.